हॅलो फ्रेंड्स, रियाज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत मटार डोसे. चला तर मग आपण सुरुवात करूया. खूप छान क्रिस्पी आणि जर सॉफ्ट पाहिजे असेल तर उत्तप्प्यासारखे सॉफ्ट बनतात. तर यासाठी मी इथे एक छोटी वाटी इतके मटार घेतलेला आहे, फ्रोझन मटार आहे, डायरेक्ट घेतलेला आहे आणि एक बारीक कांदा घेतलेला आहे छोटासा. हे मी चॉप्ड करून घेतलेलं आहे चॉपरमध्ये. तुम्ही मिक्सरलासुद्धा लावू शकता आणि कांदा जो आहे तो बारीक चिरून घेऊ शकता. अशा पद्धतीने पाहू शकता. मी इथे चिली फ्लेक्स यूज करणार आहे. तर तुम्ही जर चिली फ्लेक्स यूज करायचे नसतील तर इथे जेव्हा आपण वाटाणे जे आहेत ते ग्राइंड करतो त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊ शकता. आणि हे इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून ठेवलेलं होतं, त्याचं बॅटर बनवून ठेवलेलं होतं. तर यामध्ये आता मी इथे मटारचं जे आपण बनवलं आहे, मटार आणि ओनियन चॉप्ड करून घेतलेलं, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, चिली फ्लेक्स, हिंग घ्यायचं आहे थोडंफार, थोडंसं यामध्ये तुम्ही खायचं सोडा टाकू शकता. मी इथे सोडा यूज केलेला नाही आहे. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे तांदूळ आणि रवा जो ठेवलेला होता तो अर्धा तास इतका भिजत ठेवलेला होता. तर आपलं जे मिश्रण आहे ते रेडी आहे. तर मी थोडंसं तव्याला तेल स्प्रेड करून डोसे आपण तयार करून घेणार आहोत. पण आपल्याला पाहिजे त्या साईजचे छोटे मोठे करू शकता. तर अशाच पद्धतीने आपण बाकी सर्व आपले जे डोसे आहेत ते तयार करून घेऊयात. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि टीप अशी आहे या डोस्यांमधले की ह्याच्यामध्ये जर तुम्ही स्पायसी जर जास्त ॲड केलात तर खूपच टेस्टी लागतात. आणि आपल्याला जे डोसे आहेत ते मीडियम लो फ्लेमवरतीच सर्व करायचे आहेत, फास्ट गॅसवर नाही, मग छान असे कुरकुरीत होतात. ह्याचे डोसे आणि उत्तप्पे दोन्ही पद्धतीने मी करून घेतलेले होते, खूप छान आणि टेस्टी बनले होते. तर आता आपल्याला सीझन चालू आहे मटारचं, तर फ्रेंड्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. आणि याचबरोबर मी आता फ्रोझन मटार कसे स्टोअर करून ठेवायचे, अगदी सहा महिने किंवा त्याच्यापेक्षा वर्षभरसुद्धा राहतात, पण ॲक्च्युली पुरतच नाहीत. सो ती व्हिडिओसुद्धा बघू शकता तुम्ही.
मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे आणि वरती आय बटनसुद्धा तुम्हाला दिसेल. तर फ्रेंड्स, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी, छान छान पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओबरोबर. Thank you.